आणि जन्म मरणाच्या दुःखातून मनुष्य बाजूला जातो. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, तैसे येणेची शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना येरजारे चिरा पडे. ज्ञानोबाराय सांगतात तसं तुका म्हणे नभे परती तुझ्या दर्शनी मागुती. येता मते येता अवकाश अभंगावरती निश्चितपणानं बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आपण आपला टायमिंगमध्ये दिलेल्या टायमिंगमध्ये 2 तास कार्यक्रम झाला आणि बराचसे शेवटच्या चरणापर्यंत आपण जाण्याचा निश्चितपणानं प्रयत्न केला. सर्वजण मनाच्या अंतःकरणापासून या ठिकाणी आलेला आहात. सर्वांनी एकदा भगवंताचं 1-2 मिनिटं आज त्या भगवंताचं नामस्मरणच तुम्ही आम्ही करायचं आहे आणि आजच करायचं नाही तर निश्चितपणानं कायमस्वरूपी त्या भगवंताच्या नामामध्ये तुम्ही आम्ही राहायचं आहे. बघा, तुमच्या आमच्या बरोबर काहीही येणार नाही हे सर्वांना माहिती आहे. तुमच्या माझ्या बरोबर काहीही येणार नाही, काहीही नेता येत नाही, पण काही गोष्टी नेता येतात. काही गोष्टी नेता येतात. आपण मेल्यानंतर सुद्धा काही गोष्टी आपल्या बरोबर येतात. नंबर 1 ला आपण केलेलं चांगलं कर्म आपल्या बरोबर येतं. आपण केलेलं चांगलं कर्म आपल्या बरोबर येतं. आपण केलेलं नामस्मरण आपल्या बरोबर येतं आणि आपल्या गळ्यातली तुळशीची माळ आपल्या बरोबर येते, ती कुणी काढून घेत असा भाग आहे. म्हणून ह्या 2-3 गोष्टी आपल्या बरोबर येण्यासारख्या आहेत. आपण ह्या गोष्टी घेऊन जायचंय, आपण ह्या गोष्टीपासून वंचित राहायचं नाही. एवढ्या करता सातत्य नामस्मरणानं एवढं देखणं रूप ह्या ठिकाणी भगवंताचं आहे आणि भगवंताला नटवलंही छान, होय की नाही? म्हणजे भगवंता आणलाय नुसतं नाही, आणलाय दररोज त्या भगवंताच्या काकड्याच्या रूपानं नामस्मरण चालू आहे, कीर्तन आहे, भजन आहे एकादशीचं, आणि सातत्य नामस्मरणाचं राहावं आणि असंच सौंदर्य पुन्हा कायम कायम सर्व बसलेल्या लोकांना पाहायला मिळावं एवढीच एकादशीची प्रार्थना भगवंताकडे मी करेन. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हे सौंदर्य आपण टिकवून ठेवायचंय. हे सौंदर्य निश्चितपणानं मी सांगितलं, माझा शब्द आहे, माझा शब्द आहे. जी जी तरुण पोरं नाही का 20 वर्षे, 22 वर्षे, 24 वर्षाची जी पोरं जर पांडुरंगाच्या सानिध्यात आली, त्यांनी जर नामस्मरण केलं, कसंही करू द्या, कसंही करू द्या, काही अडचण नाही. माळ जरी गळ्यात घातली नाही पण वृत्ती जर भगवंताच्या ठिकाणी असेल तर माळकऱ्याच्या डबल पुण्य त्याला आहे, असा भाग आहे. वृत्ती तिथं पाहिजे, गळ्यात माळ नसू द्या पण वृत्ती तिथं पाहिजे. मला कीर्तनाला जायचंय, मला भजनाला जायचंय, मला भजन ऐकायचंय, मला कीर्तन ऐकायचंय, मला देवाचं रूप बघायचंय. ही जर वृत्ती जर असेल तर निश्चितपणानं भगवंत त्याच्या जवळ आहे, हे विसरून चालणार नाही. आणि म्हणून सर्वांनी एकदा विठ्ठल रखुमाई विठ्ठल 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 रखुमाई विठ्ठल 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 रखुमाई सर्वांनी एकदा पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठला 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 विठ्ठला. रूपी गडले लोचन पायी स्थिरावले मन, देह भाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. कळो नये सुख दुःख तहान हरपली भूक, देह भाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. तुका म्हणे नव्हे परती, तुका म्हणे नव्हे परती, तुझ्या दर्शने मागुती, देह भाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. यथामती यथा अवकाश अभंगावरती बोलण्याचा प्रयत्न. एखादा वेडावाकडा शब्द गेला असेल तर माईच्या अंतकरणानं माझा मला परत करा, पण जो बरोबर आहे तो पांडुरंगाचा, रुक्मिणी मातेचा प्रसाद आहे. ऐसा लाभ बांधा गाठी विठ्ठल पायी पडे मिठी या न्यायाप्रमाणे निश्चितपणानं त्या भगवंताचा नामाचा संचय आपण आपल्या बरोबर सातत्यानं ठेवा, एवढीच विनंती करेन. सर्व ग्रामस्थांचं पुनश्च सर्वांचं मनपूर्वक दर्शन घेतो. ज्या साधू संतांनी तुम्हा आम्हाला, ज्या साधू संतांना आत्मप्रचिती आली, आत्मप्रचितीनं भगवंताचं दर्शन घेतलं, भगवंत पाहिला आणि तीच आत्मप्रचिती तुम्हा आम्हाला सर्वांना यावी ह्या उद्देशानं येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठी. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते, काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, ठेविता हा पाय जीव थोडा ज्ञानेश्वर माऊली. महाराज ज्ञानेश्वर माऊली. महाराज ज्ञानेश्वर माऊली. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
या ठिकाणी आज भगवंताच्या या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कीर्तनरूपी सेवा मौजे राऊतवाडी सर्व ग्रामस्थ मंडळ राऊतवाडी सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. पारायण कमिटी राऊतवाडी, त्याचबरोबर सगळे माझे तरुण तरुण बांधव सर्वांचं मनपूर्वक दर्शन घेतो. त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून या आपल्या कीर्तनरूपी सेवेसाठी सुंदर अशी मृदंगाची साथ, आपल्या ह्या सगळ्या भागाचं वैभव खऱ्या अर्थानं आणि एक शब्दाला निश्चितपणानं जागणार आणि ज्या ज्या वेळेला बोलावलं त्या त्या वेळेला निश्चित मनाच्या अंतःकरणापासून आपली सेवा बजावणं ही भूमिका ज्यांची आहे त्या आदरणीय विशाल महाराज त्यांचं मनपूर्वक दर्शन घेतो. त्याचबरोबर सुंदर ज्यांचं खरोखर ह्या भागामध्ये गाण्यामध्ये सुद्धा ज्यांचं नाव लौकिक आहे, सुंदर अशी पेटीची साथ आदरणीय महाराजांचं मनपूर्वक दर्शन घेतो. त्याचबरोबर विणेकरांचं दर्शन घेतो. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी सुंदर सिस्टीम लावली आहे, सिस्टीम अप्रतिम आहे बरं का, सिस्टीम खरंच चांगली आहे, छान सिस्टीम. मला अशी सिस्टीम असली का नाही की मी गाण्याचा आनंद घेतोच, मी सुट्टी देत नाही, आनंद घ्यायचा. वारकरी संप्रदाय हा आनंद घेण्याचा आहे, आनंद देण्याचा आहे, होय की नाही? आणि म्हणून आपला पण आनंद, जगाच्या पाठीवर आनंदाचं दुसरं ठिकाण कुठंही नाही, ते आनंद मिळवण्याचं ठिकाण एकमेव एक म्हणजे वारकरी संप्रदाय. याच्यापेक्षा दुसरं ठिकाण कुठं नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूर या नामदिंडी सोहळ्यामध्ये सगळी एज्युकेटेड माणसं यायला लागली, सगळे ऑफिसर्स वगैरे गळ्यात टाळ घेऊन सगळी चालायला लागली आता. कारण त्यांना कळलं आता हातात रिमोट घेऊन टीव्ही बघण्यामध्ये सुख नाही, आनंद नाही, आनंद तिथं आहे. लावणी मृदंग श्रुती ताळ घोष आणि सेवो ब्रह्मरस आवडीन, हा आनंद आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं विनेकरांचं दर्शन घेतो. सगळे माझे देव समान असणारे माझे वैष्णव टाळकरी, सगळे माझे संत, सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. सर्व माझे वडीलधारी माणसं आहेत, सर्व अभ्यासू माणसं आहेत आणि निश्चितपणानं एवढे टाळकरी दिवसाच्या कीर्तनाला असणं म्हणजे माझं भाग्य आहे, होय की नाही? हा, एवढे टाळकरी सगळे इतकं सोपं नाही. आणि म्हणून मालगाववरनं मंडळी आलेली आहेत, जवळच्या गावातनी पण मंडळी बरीचशी गोव्याची आली असतील, मालगावची मंडळी आहेतच. सगळी या ठिकाणी मनाच्या अंतःकरणापासून भगवंताच्या सेवेसाठी आज आले, उपस्थित राहिले. सगळे माझ्या देवसमान असणाऱ्या टाळकऱ्यांच्या चरणावरती मी नतमस्तक होतो. त्याचबरोबर माझ्याबरोबर कायमस्वरूपी असणारे आदरणीय माझे मामा आदरणीय शंकर महाराज नलवडे यांचे मनपूर्वक दर्शन घेतो. त्याचबरोबर माझे चिरंजीव आलेत, भले पॅन्ट शर्टवर आलेत पण आलेत, होय की नाही?
आलेत निश्चितपणानं. बरं आलेत तरी काही गबसत नाही, त्यांनी टाळ गळ्यात घातलाय, त्यांना आवड आहे टाळ वाजवायची. बघा चांगल्या कामामध्ये म्हणजे चांगलं कार्य आपण ज्यावेळी करतो ना, भागवतामध्ये सुंदर वर्णन आलंय. भागवतामध्ये पहिल्या स्कंदामध्ये जो भक्ती मार्गावर जाणार आहे ना त्याला काठीची वाट आहे. बाबलीची काठीची पांजर बघितली का नाही आपण? त्या काठीच्या पांजरेवरती पाय ठेवून जायचं. म्हणून आज 16 वर्ष झाली अजून व्यवस्थित मुलगा माझा बोलत नाही. पण एक भगवंताची सेवा बघा, एका साईडला मला आनंद आहे, एका साईडला मला सुख आहे, आनंद आहे, आणि एका साईडला दुःख आहे. 16 वर्षाचा काळ, 16 वर्ष त्याचं वय, पण अजूनही तो व्यवस्थित बोलत नाही, त्याला समज अजूनही कमी आहे थोडीशी. म्हणजे ही अडचण कशामुळे? चांगल्या मार्गात अडचण आहे, चांगल्या मार्गात ही अडचण आहे. म्हणून पण मी माझा मार्ग मी बदलला नाही, बदलणार नाही. हा मार्ग मी वाढवीन, अजून वाढवणार आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं चांगल्या मार्गात अडचणी भरपूर आहे, चांगल्या मार्गात भरपूर अडचणी आहे, पण त्या अडचणीतून मार्ग काढत काढत कुठंतरी होय की नाही. लोक म्हणले ना, सुख म्हणजे नेमकं काय असतं, होय की नाही. ही मालिका सुद्धा टीव्हीला होती, होती ना. तर सुखाचा शोध लोक घेत गेली, पण सुख गावलं नाही, सापडलं नाही. ते सुख कुठे? इथं आहे. ते सुख इथं मंदिरामध्ये आहे, ते सुख भगवंताचं रूप पाहण्यामध्ये आहे, ते सुख कीर्तनामध्ये आहे, ते सुख ह्या वाद्यांमध्ये आहे. ही जागा आहे सुखाची. आणि म्हणून खऱ्या अर्थानं माझे चिरंजीव आदरणीय विघ्नेश महाराज चोरगे त्यांचंही मनपूर्वक दर्शन घेतो. त्याचबरोबर सर्व उपस्थित सर्व तुम्ही ताई लोक, मला वाटतं महाराष्ट्र शासनानं जो घेतलेला जो निर्णय लाडक्या बहिणीचा तो योग्यच आहे, तो खरंच योग्य आहे. म्हणजे आता शासनाकडे निधी उपलब्ध नाही, पण निधी ज्या वेळेला उपलब्ध होईल त्यावेळेला नक्की 3-3 हजार रुपये तुम्हाला येतील अशी आशा करतो देवापुढं, होय की नाही? असा भाग आहे. कारण महिलाच कीर्तनाला जास्त असतात. मी ज्या ज्या वेळेला कीर्तनाला जातो ना, म्हणजे मी 5-6 जिल्ह्यामध्ये फिरतो बरं का, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे ह्या सर्व जिल्ह्यामध्ये ज्या ज्या वेळेला मी फिरतो त्यावेळेला सर्व बघितलं तर महिलांचा समाज जास्त आहे. कारण महिलांचंच राज्य आत्ता कलियुगामध्ये चालू आहे. म्हणजे त्यांनी जास्तीत जास्त, म्हणजे त्यांना वर्चस्व जास्त आहे, त्याचं कारणही बरोबर आहे. त्याचं कारण सगळ्यात काम जर जास्त असेल तर महिलांनाच आहे, पण इतकं काम असून सुद्धा महिला कीर्तनाला येतात, हजेरी लावतात, आनंद घेतात, हे महत्वाचा भाग आहे. तुम्हा सर्व माझ्या ताया लोकांचं मनपूर्वक दर्शन घेतो. सर्व माझे पुरुष मंडळी सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. या ठिकाणी एकच मिनिट तुमचा फक्त मी घेणार आहे आता, सिस्टीम चांगली असल्यामुळं, होय की नाही? हा, आपल्या कामाचा म्हणजे कार्यक्रमाचा जर सार कोणता असेल कळस, तर तो म्हणजे भैरवी, आणि भैरवीचा चाल आता विशाल महाराज घेणार आहे. सर्वांचं पुनश्च दर्शन घेऊन